CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपड्यात गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाकडून पथसंचलन. पोलीस प्रशासनाकडून मोठा बंदोबस्त, अधिकाऱ्यांसह 500 पोलीस कर्मचाऱ्यांचा ताफा आज विसर्जन. चोपडा शहरातील पाचव्या दिवशीच्या गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर शहरात जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वरी रेड्डी, चाळीसगाव विभागीय अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, चोपडा पोलीस विभागीय अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, चोपडा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे मार्गदर्शनातून पोलीस प्रशासनाकडून पथसंचलन छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून मच्छी चौक, भोकरवाडा पोलीस स्टेशन, आशा टाकी, गोल मंदिर मेन रोड, आझाद चौक, पाटील दरवाजा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौकात समारोप करण्यात आला. यावेळी पोलीस विभागीय अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांच्याशी संवाद साधताना त्यांनी सांगितले की कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासनाला सहकार्य करा व विसर्जन मिरवणुकीत कोणताही अनुचित प्रकार न घडता गणेश विसर्जन शांततेत पार पाडा, असं आवाहन करण्यात आले. या विसर्जन म्हणून किंवा कॅमेरे व ड्रोनची नजर राहणार आहे व प्रत्येक मंडळाचे अध्यक्ष यांचे कर्तव्य आहे की मिरवणूक वाजत गाजत पुढे चालत राहावे, असं त्यांनी सांगितले व पोलीस प्रशासनाकडून उत्कृष्ट गणेश मंडळांना बक्षीसही ठेवण्यात आले आहे. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
नमस्कार. उद्याचा जो चोपडा सिटी इथे जो पाचव्या दिवसाचा विसर्जन बंदोबस्त आहे, त्या विसर्जन बंदोबस्तासाठी एक ॲडिशनल SP, 3 DYSP दर्जाचे अधिकारी, 5 PI दर्जाचे अधिकारी, 24 हे API PSI दर्जाचे अधिकारी असणार आहेत. तसेच पोलीस अंमलदार जे आहेत ते एकूण 300च्या आसपास पोलीस अंमलदार, पुरुष पोलीस अंमलदार, एक 100च्या आसपास महिला पोलीस अंमलदार हे असणार आहेत. सर्व बंदोबस्तामध्ये 3 RCP platoon आपण बोलावलेले आहेत. तसेच 2 SRPFचे प्लॅटून हे बंदोबस्तासाठी आलेले आहेत.
तसंच 170 आमच्या पोलीस अंमलदारांना मदत करण्यासाठी 170 एवढे होमगार्ड्स, ज्यामध्ये महिला आणि पुरुष आहेत, असे या बंदोबस्तासाठी असणार आहेत. संपूर्ण मिरवणूक मार्गावरती आपण जवळजवळ 60 कॅमेरे बसवलेले आहेत. जे जे सेन्सिटिव्ह पॉईंट आहेत, संवेदनशील जी ठिकाणं आहेत, ती सर्व संवेदनशील ठिकाणं ही आपण CCTVने कव्हर केलेली आहेत. तसेच ड्रोनमार्फत देखील आपण मिरवणुकीवर, मिरवणूकच्या ज्या मार्गावरती संवेदनशील ठिकाणं आहेत त्याच्यावरती आपली नजर असणार आहे. जे वरिष्ठ अधिकारी आहेत ते झोनल, त्यांना झोन दिलेले आहेत. त्या झोनमधलं जे बंदोबस्ताचं निरीक्षण असेल, देखरेख असेल, हे DYSP दर्जाचे अधिकारी ते करणार आहेत. जे काही सर्व चोपडावासी आहेत, जे मंडळांचे सदस्य आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांना मी आवाहन करेल की उद्याचा जो आपला बंदोबस्त आहे, आपली जी विसर्जन आहे, मिरवणूक आहे, त्याच्यासाठी आपण लवकरात लवकर आपल्या मंडळांना विसर्जनासाठी लवकरात लवकर सुरुवात करावी आणि वेळेवरती जे आहे आपल्या श्रींचं विसर्जन जे आहे ते आपण करण्याचा प्रयत्न करावा. 12ची जी वेळ आहे, आवाजाची जी मर्यादेची वेळ आहे ती 12 वाजेची सगळ्यांनी कृपा करून पाळावी. आम्हाला कुठलंही कारवाई करण्याची वेळ आपण येऊ देणार नाही, अशी अपेक्षा मी जे मंडळांचे अध्यक्ष आहेत, सदस्य आहेत त्यांना त्यांच्याकडनं करते. आपल्या मिरवणूक मार्गावरती इतर धर्मियांचे देखील बरेचसे धार्मिक स्थळं आहेत. या धार्मिक स्थळांच्या कुठलंही विटंबना होणार नाही, आपल्याकडनं चुकीचं कृत्य होणार नाही, याची काळजी सर्व मंडळांनी घ्यावी, सर्व जे पदाधिकारी आहेत, सदस्य आहेत त्यांनी घ्यावी असं मी आव्हान करेल. आपल्याला काही अडचण असेल तर इथले प्रभारी अधिकारी असतील, आम्ही असू, आम्ही याच्यावरती आहे, आमच्याशी संपर्क करावा. काही आपल्याला मदत लागली, आमचा हे डेस्क देखील तिथे असणार आहे, तर आपण आमच्याशी संपर्क करावा. सगळ्यांना उद्याच्या विसर्जनाच्यासाठी मी शुभेच्छा देते आणि सगळ्यांना शांततेचं आवाहन करते. धन्यवाद.